नमस्कार, काय चालली आहे भावांनो बहिणींनो?
आणि
झाली का चहा पाणी? माझी चाली पहा भाजी खुडणं, दिसते का तुम्हाला? मेथीची भाजी खुडणं चालली.
ही बघा ही भाजी आणि
आज गेले होते बाजारात. आज आहे मंगळवार, जालन्याचा बाजार. बाजारातून बाजारातला व्हिडिओ काय घेतला नाही, लय गर्दी आहे आज पण बाजारामध्ये भरपूर.
हम्म.
बाजारातला नाही घेतला व्हिडिओ. हे आणलं भाजीपाला, चाललंय मला आता मेथीची भाजी बनवावा. चालली मेथीची भाजी खुडणं. चहा पाणी बाकी आहे अजून.
चहा पाणी पण करायचीच आहे.
हा करायचीच आहे आता, आज चुलीवरच चहा आहे, चुलीवरच बनवू आता चहा. चला काय काय गेलता ते.
हे बघा मंडळी, बाजारात गेलतो ना आपण, ही मेथी, इकडे बघा कांदा चिरून राहिलाय बघा. आणि हे काय माळ बांधलेले, टमाटर मिरच्या वगैरे कांदा वगैरे तेच आणलेलं जे रोज घरात लागते तेच आणलेलं आहे आपला भाजीपाला. दुसरं काय अजून?
हा युवराज काय करायला?
कांदा कशासाठी कापला होता कांदा?
चाऊमिन बनवायला.
काय आणायला? नूडल्स बनवायला का? तर बघा ते नूडल्स बनवण्यासाठी सगळं कापू राहिलाय मंडळी मटेरियल. इकडं मिरच्या कापल्यात, कांदा कापलाय, आता गोबी पण कापू राहिला. हे बघा आता चालू आहे त्याची गोबी कापणं. तर बघा मंडळी, इकडं आता आपली चहा झालेली आहे. चहा काढली मम्मी. दो दोघं बरी ठेवली का तुमच्या?
हे चहा प्यायला भांडीच नाही ना चहा प्यायला
ये इकडे या बघूनच पण नाही. मला वाटलं मम्मी पप्पा पुरते ठेवली गावने तिनं, कारण सकाळची चहा मम्मी पप्पा पाहिजेत. सकाळी आम्ही दोघं पण चहा पित नाही, एकच टाइम पिते फक्त संध्याकाळी. आणि त्याच्यात पण मला वाटलं की आता ठेवलीच नाही तिनं.
हे काय वाटी घे ना वाटी ना तुमची बी चहा तुम्हाला काय काय नको ठेवू मग ब- मला जरशिकच लागत.
हां हां अजून कमी करून राहिली. इकडे दूध पण, इकडं आपलं दूध तापायला चहा ठेवली. इवं आज चालूच आहे कापणं. या मंडळी चहा प्यायला तुम्ही पण. तर बघा मंडळी, इकडे आता आपल्या नूडल्स का हा नूडल्स होते ते नूडल्स बनवण्याची तयारी सुरू झालेली आहे.
हम्म.
तर हे बघा, हे अशी कढई ठेवली आहे ना गॅसवर, तर टाकलंय पाणी. आता काय करायचंय?
त्याच्यात हक्का नूडल काढले पहा आम्ही.
हे बघा मंडळी, आता हे नूडल्स काढून घेऊन राहिले प्लेटीमध्ये. हां घे काढून.
हे निघले बघा हक्का नूडल मसाला.
एका मंडळी नूडल्स तर निघाले आपले त्याच्यामध्ये. हे बघा, हे मसाले पण आहे त्याच्यासोबत, तीन तीन मसाले आहेत का? अच्छा, हे सोया सॉस आहे, हे पण रेड चिली सॉस आहे.
हम्म. आणि हे चिल्ली सॉस वाटतं, red chilli Sauce आहे ते हे असं.
हा red chilli sauce. आणि हे बघा त्याचा मसाला आहे. आणि इकडे आपले असे नूडल्स आहेत.
नूडल्स हे असे आता याच्यात टाकायचे त्याला. बघा पाणी गरम होऊ राहिलं.
अच्छा, तर मंडळी पहिले पाणी गरम करून घ्यायचं. पाणी चांगलं गरम झालं ना मग आपलं नूडल्स त्या पाण्यामध्ये टाकून द्यायचे. दाखवतोच मी तुम्हाला पुढं.
आता पाणी गरम झालंय, हे नूडल टाकलं मी याच्यात.
हे बघा, द्यायला त्याच्यात टाकून मंडळी.
आज हे पाणी कमी पडले तर अजून जास्त पाणी टाकतो मी याच्यात. चांगले उकळायला पाहिजे त्याला जरा.
आणि थोडं कच्चं ठेवायचं जसं, जास्त नाही तसं कच्चं ठेवायचं काय तर.
तर मंडळी इकडं घरामध्ये आपलं नूडल्स बनवणं चालू आहे. आणि हे बघा तिकडं बाहेर चुलीवरती आज मम्मी मम्मी तिकडं स्वयंपाक करू राहिली, तिकडं स्वयंपाक चालू आहे, इकडं आपलं नूडल्स पण चालू आहे. हे बघा पप्पा इकडून सामान घेऊन चालले, ते पीठ वगैरे नेले पप्पा ना. आणि तेव्हा तिथं मम्मी बसलेली स्वयंपाक करत. तुम्ही पण म्हणले ते रेसिपी दाखवा, आणि आमचं पण मन झालं होतं खायचं, तर म्हणलं बनवून टाकू मग चला. हे बघा मंडळी, चाऊमिनला पहिला असं मस्त शिजून घ्यायला लागत आहे.
झाले ती शिजली, पाच ते दहा मिनिटं शिजवायचं त्याला आणि काढून घेतो मी याच्यात मस्त.
किती मिनिटं शिजली आता ते सगळं पाणी येळून घ्यावं लागेल मंडळी आपल्याला आता.
पकड कुठे रे?
बघा स्वयंपाक तिकडे चालू आहे, आपली चाऊमिन इकडे चालू आहे. तर अर्धा पसारा तिकडे आहे, अर्धा पसारा इकडे आहे. आता त्या इकडे जाऊन पाणी येळायचं आहे आपल्याला. तर कढई गरम असल्यामुळं पकड पाहिजे, तर पकड तिकडे आहे. आता येऊ गेला तिकडून पकड आणायला. तर बघा मंडळी पकड घेऊन आला येऊ आता. आता हे बघा असं पाण्यात चाळून घेऊन राहिलो आपण.
अरे खाली
तर मंडळी हे बघा ते नूडल्स कमी शेवाळ्यात जास्त ऑर्डर राहिला आपल्या काय देऊ. हे बघा युवानं त्याच्यावरती टाकून घेतला, तेल टाकलं बघा आता वरून.
अरे
हे बघा अर्धा पसरा इकडे तिकडे आता एक चक्रच मारू लागलो कावाच्या. तेल टाका मस्त आणि त्याला मिक्स करून घ्यायचं बघा.
बघा मंडळी, आता याच्यात घेतलं त्याला असं इथे ठुलंय. आता त्यात तेल टाकून घेऊ आपण. हे बघा दोन उगळे तेल टाकलंय मी चांगलं मस्त असं. त्याला थोडं गरम होतं. बघा आता ते झालंय, आता आपण घेऊन टाकूया त्यात कांदा. हा, मस्त कांदा उभा उभाच कापा, मस्त कांदा टाकलाय मी. कांदा झाल्यानंतर शिमला मिरची, शिमला मिरची पण उभी उभीच कापले. या दोघाला पण आता चांगलं हलवून घ्यायचं. हे बघा असं परतून घेऊ राहिलं मस्त. हे बघा आता शिमला मिरची कांदा मस्त परतल्या. आता याच्यात टाकून घेऊ आपण गोबी. गोबी पण असं बारीक बारीक कापल्या मस्त गोबी. गोबी सोबतच एक टमाटर आहे ते. तुम्हाला वाटतं गाजर, गाजर नाही टमाटर आहे ते. गाजर टाकायचं असेल टाकू शकतो. हे टाकलं मस्त, याला पण आता हलवून घ्यायचं चांगलं. याला असं मस्त मिक्स करायचं थोडं पाच म्हणजे दोन तीन मिनिटं याला मस्त असं परतूनच राहू द्यायचं. थोडं थोडं लाल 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 तर झालं पाहिजे मस्त एकदम. भाज्या आपल्या थोडा शिजल्या पण पाहिजे चांगलं. बघा मंडळी आता हे मस्त असं झालंय चांगलं शिजलंय. आता हे आपण चाऊमिन टाकायचं, नूडल नूडल टाकू आपण याच्यात आता
शेवाळ्या <laughs> नीट टाक.
मस्त टाकत असं.
तर बघा मंडळी त्या सगळ्या भाजीपाला म्हणजे आपल्या शेवाळ्या टाकलं दादा.
हा आता यायला जरासं असं ते मस्त हलवून घेऊ आपण आता सगळं टाकून घेतो मी याच्यात.
हा चल चल. तर शेवाळ्याला मस्त हलवण द्यायचं मंडळी आता.
पकड लागेल ना त्याला, चिटकत येते.
तर पक्कड आता मम्मीकडे आहे, तर दोन मिनिटात पक्कड घेऊन येतो मी. तर बघा मंडळी पळत पळत जाऊन पक्कड घेऊन आले मी. हे शेवाळ्या करपल्या असतात नाही आपल्या.
हा मस्त हलवायचं याला आपलं मस्त चांगलं मस्त मिक्स झालं पाहिजे ते.
हम्म हम्म.
मीठ आण.
तर बघा मंडळी, त्याच्यामध्ये आता आपण मीठ पण टाकून घेतलेलं आहे आणि त्यासोबत आता हे मसाले आलेले आहेत ना, हे मसाला पण टाकायचा आहे बघा. म्हणजे कोणता मसाला पाहिला देव?
यो सोया.
नाही, ते बघा सोया सॉस, ते सोया सॉस टाकून राहिलं बा. इकडं काय हे रेड चिली आणि ह्यो मसाला आहे बघा, याचा शेवाळ्याचा मसाला आहे आपल्या.
हे असं मस्त टाकून घ्यायचं याच्यावर असं.
हा असा असतं बघा सोया सॉस. बघा सोया सॉस तर टाकला त्यानं. आता हे रेड रेड चिली सॉस तिखट असते वाटतं ते आहे ना.
हे हा, तिखट राहतोय.
हां, आता राहिला फक्त आपला आता ह्यो मसाला. दर ह्यो मसाला पण टाक पटकन.
तो मसाला हाले नंतर टाकायचा.
हा हा घे, मिक्स करून घे पहिलं.
हे बघा मंडळी,
बघा आता सगळा मसाला टाकून आता ह्यो म काय ते हो,
त्याचा मसाला आला त्यासोबत नूडल मसाला, हे सगळं टाकून घ्यायचं मस्त आलं.
हा तो मसाला पण टाकला बघा. हम्म, बघा मस्त टाकला आता आणि चांगलं मिक्स करून घे त्याला आता.
मंडळी बघा आता गॅस बंद करायचं मस्त असं. हे बघा इकडे अलीकडे, हे बघा कसं झालंय, हे बघा मस्त असं झालंय.
बघा मंडळी, मस्त आपल्या शेवाळ्या झालेल्या आहेत बनवून.
आता हे खायचं आहे त्याला परतून घेऊन मग दाखवतो तुम्हाला कसं झालंय काय चव पण तेव्हाच सांगतो तुम्हाला.
हा हो.
मंडळी मी घेतलंय आता, खाऊन पाहतो कसं आहे. जमत नाही बघा मग सध्या. एक नंबर बनलाय मंडळी, मस्त सगळे मसाले पण बरोबर आहे. तुम्ही पण ट्राय करून पहा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा कसं बनलंय काय. सांग, छान बनलंय मस्त. आता सगळ्याला देतो मी खायला. छान झालं.
हा पोरायनं बनवलं पहा तिकडं नूडल्स, काय म्हणते त्याला, ते नूडल्स तुम्हाला बनवून दाखवलं तिकडं पोरायनं. तिकडं चालल्यात आपल्या भाजी भाकरी बनवायला चालल्या तिकडं आता बाजरीच्या भाकरी चुलीवर मस्त भाजी बनवली. भाजी बनवली पहा मी आज पहा याची पालकाचे गरगट्ट बनवले. लाल मिरची पावडर टाकल्यामुळं ते हिरवगार दिसना नाही. दाखवतो तुम्हाला जेवायच्या टायमाला.
काय बघा रसा टेस्ट करून पाहिला मंडळी, एक नंबर रसा बनलेला आहे. तीच पिऊ लागला आता प्लेटीनं.
पालकाची भाजी, तुरीची डाळ, नाही पालकाची भाजी आणि मुगाची डाळ दोन्ही मिक्स करून शिजून घेतलं. त्याला जिरे, मोहरी, लसणाची फोडणी दिली.
आणि मस्त आहे बाजरीच्या भाकरी.
मस्त पातळ भाजी बनवली आणि बाजऱ्याच्या भाकरी येतात. ते तुम्हाला दाखवायचं होतं त्या टायमाला पोराचं नूडल्स चालू होतं ना बनवून, भाजी दाखवायची तर त्याच्यामुळे तुम्हाला भाजी नाही दाखवत आज.
तर बघा मंडळी, आता आमचे सगळ्याचे जेवण झालेले, फक्त आमचं हिटलर राहिला बघा पाठीमागच्या त्याला. आणि मम्मीचं पण चाललंय जेवण. बरं वाटतंय मम्मा एकट्याला जेवताना.
काय बरं वाटतं तुम्ही घेतले जेवण करून सनी यायला गरम गरम जेवायच्या गरम गरम बाजऱ्याच्या भाकरी पाहिजे होत्या.
हम्म.
हे पहा मी घेतलंय असं चुरून,
पालकाचा गरगट्टा केला तिनं.
पालकाचा गरगटा घेतलाय असं चुरून आणि लागले अशी मस्त आता खायला.
हा.
भूक लागलेली आहे.
ब्लॅक आहे खालून ते ब्लॅक काळा आहे
हम्म.
तुमचे झाले का जेवण?
याच्यात कमेंट आल्या होत्या पहा, चिकन मटनची रेसिपी टाका म्हणून सनी. मग चिकन मटनची रेसिपी टाकाल तर आम्ही चिकन मटन खातच नाहीत,
भाजी लई मोठी होईल ना ती, याच्यात पडून नको.
तर कस कशी रेसिपी दाखवा तुम्हाला,
भरून टाकू
हम्म.
आम्ही खातच नाही ते चिकन मटन खात नाही ना.
भरून
तर एवढ्या दिवसात ही रेसिपी पडली असते ना एखादी, तर पडली असते का नाही, आम्ही खातच नाही, त्याच्यामुळं काय रेसिपी चिकन मटनची नाही दाखवू शकत.
दाखवलं असते मंडळी.
आता व्हिडिओला इथंच थांबवतो. चालू आहे माझं जेवण, चला तुम्ही पण जेवण करा.
घरी जा.
सकाळी कमेंटमध्ये नक्की सांगा गरगट्याची बा पालकाची गरगट कसं बनलं म्हणून सनी.
भाजी केलेली हा.
चला बाय बाय.